सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी ताई, आज आपण घटक संच 2 बाल विकासाची ओळख याचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, बाल विकासशास्त्राचा अभ्यास केल्याने अंगणवाडीच्या कामात स्वतःला फायदा होईल असे वाटते का? त्याची सविस्तर कारणे लिहा. उत्तर बघा, होय, बालविकासशास्त्राचा अभ्यास केल्याने अंगणवाडीच्या कामात नक्कीच फायदा होतो. बालविकासशास्त्रामुळे मुलांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक वाढीच्या टप्प्यांची समज येते, ज्यामुळे त्यांच्याशी योग्य प्रकारे संवाद साधता येतो. अंगणवाडीत दिल्या जाणाऱ्या पोषण आहाराच्या संदर्भात हा अभ्यास उपयुक्त ठरतो, कारण त्याद्वारे बालकांसाठी आवश्यक पोषणमूल्ये आणि त्यांचे आरोग्यावर होणारे परिणाम समजतात. तसेच लहान मुलांना शिकवण्याच्या योग्य पद्धतीबाबत मार्गदर्शन मिळते, ज्यामुळे त्यांना वयानुरूप समजेल अशा सोप्या आणि प्रभावी शिक्षण पद्धती अंगीकारता येतात. शिवाय या अभ्यासामुळे मुलांच्या वर्तनाचे निरीक्षण करून त्यांना चांगल्या सवयी लावण्यास मदत होते. अंगणवाडीत मुलांच्या आरोग्याची निगा राखण्याची जबाबदारी असते, त्यामुळे बालविकास शास्त्राच्या ज्ञानामुळे विविध आजार, लसीकरण आणि स्वच्छतेच्या सवयी यांचे महत्त्व लक्षात घेऊन योग्य ती काळजी घेता येते. याशिवाय पालकांशी संवाद साधताना त्यांच्या मुलांच्या विकासासंदर्भात योग्य सल्ला देता येतो, ज्यामुळे अंगणवाडी सेविकेचे काम अधिक परिणामकारक होते. चला प्रश्न क्रमांक 2 बघा. बालविकासाच्या अभ्यासाची गरज आणि महत्त्व सविस्तर स्पष्ट करा. उत्तर, बालविकासशास्त्राचा अभ्यास हा मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत आवश्यक आहे. जन्मापासून ते पौगंडावस्थेपर्यंत मुलांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक आणि सामाजिक वाढीच्या टप्प्यांची समज यामुळे येते. योग्य संगोपन, शिक्षण आणि आरोग्याच्या दृष्टीने हा अभ्यास उपयुक्त ठरतो. पहिली काही वर्ष मुलांच्या बुद्धिमत्तेच्या आणि वर्तनाच्या जडणघडणीसाठी महत्त्वाची असतात, त्यामुळे त्यांना योग्य मार्गदर्शन देता येते. बालविकासाच्या अभ्यासामुळे मुलांच्या पोषण, लसीकरण आणि स्वच्छतेसंबंधी आवश्यक माहिती मिळते. तसेच त्यांच्यातील शिकण्याच्या आणि संवाद कौशल्यांच्या अडचणी ओळखून उपाय योजना करता येतात. हा अभ्यास मुलांच्या भावनिक गरजा समजून त्यांच्या मनोवैज्ञानिक विकासासाठी मदत करतो. लहान वयात समाजशीलता आणि चांगल्या सवयी लावण्यासाठी हा ज्ञान उपयोगी पडतो. शिक्षक, पालक आणि अंगणवाडी सेविकांसाठी बालविकासशास्त्र महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे मुलांचे शिक्षण अधिक प्रभावी होते. बालवयातील योग्य मार्गदर्शनामुळे आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण विकसित होतात. चुकीच्या संगोपनामुळे होणाऱ्या समस्या टाळण्यासाठी हा अभ्यास उपयुक्त आहे. शाळा आणि घरामध्ये मुलांसाठी अनुकरण वातावरण निर्माण करण्यासाठी याचा उपयोग होतो. विशेष गरजा असलेल्या मुलांची काळजी घेण्यासाठी हे शास्त्र मदत करते. समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी बालविकासशास्त्र महत्त्वाचे आहे. त्यामुळे प्रत्येक पालक आणि बालविकास क्षेत्रात कार्य करणाऱ्या व्यक्तींनी याचा अभ्यास करावा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, बालकांची वाढ म्हणजे काय? बालकांच्या वाढीची 5 उदाहरणे सविस्तर स्पष्ट करा. उत्तर बघा, बालकांची वाढ म्हणजे त्यांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक क्षमतांमध्ये होणारी नैसर्गिक वाढ. जन्मापासून ते प्रौढत्वापर्यंत प्रत्येक मुलामध्ये सतत शारीरिक बदल होतात. बौद्धिक कौशल्ये सुधारतात, भावना विकसित होतात आणि सामाजिक वर्तन घडत जाते. ही वाढ नियमित, सातत्यपूर्ण आणि वयानुसार बदलणारी असते. बालकांच्या वाढीची 5 उदाहरणे. 1. शारीरिक वाढ. बालकांच्या उंची, वजन, स्नायू आणि हाडांच्या वाढीला शारीरिक वाढ म्हणतात. उदाहरणार्थ, 1 वर्षाचे बाळ रांगणे शिकते, 2 वर्षांचे झाले की चालण्याचा प्रयत्न करते आणि नंतर धावण्यास शिकते. 2. बौद्धिक वाढ, स्मरणशक्ती आणि विचारशक्ती विकसित होणे. बालकांचे विचार करण्याचे आणि समस्यांचे निराकरण करण्याचे कौशल्य वयानुसार सुधारते. उदाहरणार्थ, 3-4 वर्षाचे मूल रंग ओळखून लागते, 5 वर्षाचे मूल आकृत्या जोडू लागते आणि त्यानंतर गणिताच्या संकल्पना समजू लागतात. तिसरा मुद्दा बघा, भाषिक वाढ. मुलाच्या बोलण्याच्या आणि संवाद साधण्याच्या क्षमतेत होणारी प्रगती म्हणजे भाषिक वाढ. उदाहरणार्थ, एका वर्षाचे मूल साध्या शब्दांचा उच्चार करू लागते. 2 वर्षाचे मूल लहान वाक्ये बोलते आणि शाळेत गेल्यावर संपूर्ण वाक्यांमध्ये संवाद साधू लागते. चौथं बघा, सामाजिक वाढ. मुलाला समाजात राहण्याच्या आणि इतरांशी वागताना नियम पाळण्याच्या सवयी लागतात. उदाहरणार्थ, अंगणवाडीत किंवा शाळेत मूल इतर मुलांसोबत खेळायला शिकते. गोड बोलणे, वाटून घेणे आणि सहकार्य करणे शिकते. 5 बघा आता, भावनिक वाढ. बालकांची भावना व्यक्त करण्याची आणि इतरांच्या भावनांची जाणीव ठेवण्याची क्षमता वाढते. उदाहरणार्थ, लहान मूल सुरुवातीला हट्टी किंवा रडके असते, पण वयानुसार स्वतःच्या भावनांवर नियंत्रण ठेवायला शिकते, मित्रांबरोबर सहकार्य करते आणि अपयश पचवायला शिकते. ही सर्व वाढीची उदाहरणे मुलाच्या एकूण व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वाची असतात. योग्य पोषण, शिक्षण आणि प्रेमळ वातावरणामुळे बालकांची वाढ निरोगी आणि संतुलित होते. पुढचा प्रश्न बघा आता, प्रश्न क्रमांक 4, बालकांचा विकास म्हणजे काय? बाल विकासाची 5 उदाहरणे सविस्तर स्पष्ट करा. उत्तर बघा, बालकांचा विकास म्हणजे त्यांच्या शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक आणि भाषिक क्षमतांमध्ये होणारी प्रगती. जन्मापासून प्रौढत्वापर्यंत मुलांच्या शरीरात, विचारसरणीत आणि वर्तनात सातत्याने बदल होतात किंवा होत राहतात. योग्य पोषण, शिक्षण आणि सामाजिक वातावरणाच्या मदतीने हा विकास घडतो. बालविकासाची 5 उदाहरणे. 1. शारीरिक विकास. बालकांच्या शरीराची वाढ, स्नायूंची मजबूती आणि हालचाली सुधारण्याच्या प्रक्रियेला शारीरिक विकास म्हणतात. उदाहरणार्थ, एक बाळ सुरुवातीला फक्त झोपते, काही महिन्यांनी रांगते, नंतर चालायला आणि शेवटी धावायला शिकते.
2 नंबर बघा, बौद्धिक विकास. विचार करण्याची क्षमता, स्मरणशक्ती आणि समस्या सोडवण्याचे कौशल्य वाढणे. उदाहरणार्थ बघा, एक 3 वर्षाचे मूल आकृत्या आणि रंग ओळखते, 5 वर्षाचे मूल अंक मोजते आणि मोठे झाल्यावर गणिताच्या संकल्पना समजते. तिसरं बघा, सामाजिक विकास. इतरांशी संवाद साधणे, सहकार्य करणे आणि गटामध्ये राहण्याची सवय लावणे. उदाहरणार्थ बघा, शाळेत मूल मित्रांबरोबर खेळते, वस्तू शेअर करायला शिकते आणि एकत्र काम करायला शिकते. 4, भावनिक विकास. स्वतःच्या भावना समजून घेणे आणि त्यावर नियंत्रण ठेवण्याची क्षमता वाढणे. उदाहरणार्थ, मूल आधी रागावल्यावर रडते, पण हळूहळू संयम बाळगायला शिकते आणि भावनांना योग्य प्रकारे व्यक्त करू लागते. त्यानंतर 5 नंबर बघा, भाषिक विकास. बालकांची संवाद साधण्याची आणि भाषा समजण्याची क्षमता सुधारते. उदाहरणार्थ, सुरुवातीला मूल आई, बाबा असे छोटे छोटे शब्द बोलते, नंतर संपूर्ण वाक्ये तयार करू लागते आणि मोठे झाल्यावर स्पष्ट संवाद साधते. बालकांच्या या सर्व प्रकारच्या विकासामुळे त्यांचे व्यक्तिमत्व घडते. योग्य पोषण, शिक्षण आणि प्रेमळ वातावरण दिल्यामुळे हा विकास अधिक चांगल्या प्रकारे होतो. आता प्रश्न क्रमांक 5 बघा, बालकांच्या गरजांचे प्रकार लिहा. प्रत्येक प्रकाराची उदाहरणे देऊन माहिती लिहा. उत्तर बघा, बालकांच्या गरजांचे प्रकार आणि उदाहरणे. 1. शारीरिक गरजा. मुलांच्या आरोग्यासाठी पौष्टिक आहार, स्वच्छता, पुरेशी झोप आणि वैद्यकीय सुविधा आवश्यक असतात. उदाहरण बघा, मुलांना दूध, फळे, भाज्या आणि वेळेवर लसीकरण मिळाले पाहिजे. 2. मानसिक गरजा. योग्य शिक्षण, नवीन गोष्टी शिकण्याची संधी आणि बौद्धिक विकास होण्यासाठी आवश्यक गोष्टी. उदाहरण, चित्रकला, गोष्टींची पुस्तके आणि गणितीय खेळ बुद्धीला चालना देतात. त्यानंतर 3 नंबर बघा, सामाजिक गरजा. समाजात मिसळणे, इतरांशी संवाद साधणे आणि चांगल्या सवयी शिकणे महत्त्वाचे असते. उदाहरण, शाळेत किंवा अंगणवाडीत इतर मुलांबरोबर खेळल्याने सहकार्याची सवय लागते. 4. भावनिक गरजा. प्रेम, सुरक्षितता आणि आत्मविश्वास वाढण्यासाठी सकारात्मक वातावरण आवश्यक असते. उदाहरणार्थ, अपयश आल्यास मुलांना समजूतदारपणे मार्गदर्शन करावे. 5. बौद्धिक गरजा. मेंदूच्या विकासासाठी शिक्षण, प्रयोग आणि जिज्ञासा वाढणाऱ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. उदाहरणार्थ, वैज्ञानिक खेळ आणि नव्याने गोष्टी शिकण्याने विचारशक्ती सुधारते. निष्कर्ष काय सांगता येईल आपल्याला, की बालकांच्या या गरजा पूर्ण झाल्यावर किंवा पूर्ण झाल्यास त्यांचा सर्वांगीण विकास शक्य होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.